शेतकरी मित्रांनो, कांद्याची रोपं बियाणं लावण्याची वेळ चालू आहे, पण गेल्या काही काळात पावसाने पुन्हा एकदा शेतकऱ्यांची परीक्षा घेतली आहे. जमिनी ओल्या आहेत, बियाणं टाकलंय, पण मनात एकच प्रश्न आहे, यावेळी रोपं जगतील का? मित्रांनो, पावसाचं पाणी फक्त शेत ओलं करत नाही, ते अनेकदा मेहनतीचं स्वप्नही वाहून नेतं. पण हाच पाऊस जर संधी बनवायचा असेल तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आपण बोलणार आहोत अशा उपायाबद्दल जो तुमच्या पिकाला बुरशी, कूज आणि नुकसानापासून वाचवतो. तर नमस्कार कृषीप्रेमी मित्रांनो, आपल्या YouTube channel G S Agri Sparkle आपलं मनपूर्वक स्वागत आहे. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस झाल्यानं जमिनी ओल्या आहेत. अशा परिस्थितीत कांद्याची रोपं लावल्यावर बुरशीचं प्रमाण वाढतं, मुळे कुजतात आणि रोपं मरायची शक्यता वाढते. पण काळजी नको, आज आपण जाणून घेणार आहोत एक असा नैसर्गिक उपाय जो रोपांना बुरशीपासून रक्षण करतो आणि पिकाचा पाया मजबूत करतो, तो म्हणजे trichoderma. मित्रांनो, सध्या अनेक शेतकऱ्यांना एकत्र त्रास होतोय. जास्त पावसामुळे जमिनीत पाणी साचतं, बियाणं कुजतं, उगवण नीट होत नाही आणि रोपं बुरशीमुळे मरून जातात. सुरुवातीलाच रोपं गेली तर उत्पादनाचं स्वप्न तुटतं. म्हणूनच पिकाचं रक्षण सुरुवातीपासून करायचं असेल तर त्याचं उत्तर एकच, ते म्हणजे trichoderma. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल, नक्की trichoderma म्हणजे काय? trichoderma हे एक जैविक बुरशीनाशक आहे. तो जिवंत सूक्ष्मजीव आहे जो जमिनीतल्या हानिकारक बुरशींशी लढतो आणि मुळांभोवती नैसर्गिक संरक्षण कवच तयार करतो. आणि trichoderma शत्रू बुरशीची वाढ थांबवतो, मुळांना पोषक द्रव्य शोषायला मदत करतो, रोपं तंदुरुस्त ठेवतो. थोडक्यात सांगायचं तर trichoderma म्हणजे जमिनीतील सैनिक, जो तुमच्या पिकाचं रक्षण करतो. तर चला पाहूया ट्रायकोडर्माचा वापर कसा करायचा. पहिलं म्हणजे बीजोपचार. बियाणं टाकण्याआधी ट्रायकोडर्माच्या द्रावणात भिजवा, त्यामुळे उगवण वाढते, बियाणं कुजत नाही. दुसरं म्हणजे रोपवाटिका ड्रेंचिंग. रोपांना पाणी देताना trichoderma मिसळा, त्यामुळे मुळं मजबूत होतात, बुरशी थांबते. तिसरं, माती मिश्रण. शेणखत किंवा कंपोस्टमध्ये trichoderma मिसळा आणि नर्सरीत वापरा, त्यामुळे जमिनीतले रोग कमी होतात. या तीनपैकी एक पद्धत केली तरी फायदा होतो आणि सगळ्या केल्या तर संरक्षण दुप्पट मिळतं. तर पाहूया trichoderma वापरल्याने काय बदल होतो. बियाणं सुरक्षित राहतं, कुजत नाही, उगवण नव्वद ते पंच्याण्णव टक्केपर्यंत वाढते, रोपं रोगमुक्त आणि तंदुरुस्त होतात, मुळं बळकट होतात, जमिनीचा दर्जा सुधारतो, उत्पादन हमखास वाढ होते. trichoderma म्हणजे छोटा खर्च, मोठा फायदा. मित्रांनो, बाजारात स्वस्तात मिळणारे नकली trichoderma प्रोडक्ट तुमचं नुकसान करू शकतात, म्हणून खात्रीशीर उत्पादन वापरा. उच्च स्पोर काउंटसह खात्रीशीर परिणाम असणारेच प्रोडक्ट वापरा. एका शेतकऱ्याचा अनुभव आहे, पूर्वी उगवण चाळीस ते पन्नास टक्केपर्यंतच व्हायची, पण trichoderma वापरल्यानंतर पंच्याण्णव टक्केपर्यंत उगवण झाली.
रोपं हिरवी, तगडी झाली, बुरशीचा त्रास नाही. हा बदल फक्त ट्रायकोडर्मामुळे शक्य झाला. म्हणूनच हजारो शेतकरी आज म्हणतात, trichoderma म्हणजे आमच्या पिकाचा राखणदारच आहे. मित्रांनो, trichoderma फक्त कांद्यापुरतं नाही, तो सगळ्या पिकांसाठी उपयुक्त आहे. सोयाबीन, हरभरा, उडीद, मूग, भाजीपाला, ऊस, फळझाडं, गहू, तांदूळ, मका इत्यादी सर्वांसाठी. trichoderma जिथे माती आहे तिथे उपयोगी आहे. म्हणूनच त्याला म्हणतात सर्व पिकांचा नैसर्गिक रखवालदार. शेतकरी मित्रांनो, आपण आता जाणून घेणार आहोत ट्रायकोडर्माचं महत्त्व. रासायनिक बुरशीनाशकांनी तात्पुरता फायदा होतो, पण जमिनीचं स्वास्थ्य बिघडतं. trichoderma मात्र नैसर्गिक आहे. तो जमिनीतील सूक्ष्मजीव टिकवतो, माती सुपीक ठेवतो आणि दीर्घकालीन संरक्षण देतो. trichoderma वापरणं म्हणजे फक्त आजचं पीक नाही, तर उद्याची जमीन वाचवणं. कांदा असो वा दुसरं कुठलंही पीक, त्याचं यश बियाण्यापासूनच ठरतं. म्हणूनच आजच योग्य निर्णय घ्या आणि आपल्याकडे उपलब्ध असणारे उच्च स्पोर काउंटचे प्रोडक्ट वापरा. पिकाचं संरक्षण करा आणि उत्पादन दुप्पट वाढवा. G S Agri Sparkle शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी नेहमी तत्पर. लक्षात ठेवा, trichoderma हे केवळ उत्पादन नाही, तो जमिनीचं संरक्षण करणारा एक सूक्ष्मजीव आहे. एकदा जमिनीत स्थिरावला की तो वर्षानुवर्ष तुमचं पीक बुरशीजन्य रोगांपासून नैसर्गिक रक्षण करतो. पण त्यासाठी रासायनिक फवारणी लगेच करू नका, कारण रासायनिक बुरशीनाशक ट्रायकोडर्माला नष्ट करू शकतात. trichoderma वापरल्यानंतर किमान चार ते पाच दिवस कोणतेही रासायनिक बुरशीनाशक वापरू नका. तोपर्यंत trichoderma आपलं काम शांतपणे करत असतो. जमिनीत जिवंत trichoderma राहिला तर खताचं उपयोगी प्रमाण वाढवतं आणि उत्पादनावर खर्च निम्मा करतं. म्हणून हे उत्पादन दर हंगामात एकदा नक्की वापरा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आणि उपयोगी वाटला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक, शेअर करून आपला यूट्यूब चॅनल G S Agri स्पार्कलला नक्की सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्वक व्हिडिओ आम्ही आणत राहू. धन्यवाद.
पणाला हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.